अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र अमृत. शेवटच्या क्षणीसुद्धा चमत्कार होतील. पूर्णपणे हरलात असं वाटतं, जीवनामध्ये काहीही नाही, माझ्या जीवनामध्ये दुःख आहे, दारिद्र्य आहे, आजारपण आहे, बाहेरील बाधा आहेत, मूलबाळ होत नाही, लग्न होत नाही, मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा तुमच्या बऱ्याच अशा मोठ्यातल्या मोठ्या इच्छा पूर्ण होत नाहीत. शेवटच्या क्षणी आहात असं वाटतं, ही इच्छा माझी पूर्ण नाही होणार, शक्य नाही. तेव्हाही तुम्ही शक्य होण्यासाठी तुम्ही श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र अमृत ग्रंथाचे पारायण नक्की करा. कितीही मोठ्यात मोठी इच्छा असो तुमची, पहिल्या दुसऱ्या दिवसामध्येच पूर्ण होती. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये काही ना काही गोष्टीची कमी असते. कोणाचंही जीवन असं नाही की सर्व काही मिळालं आहे किंवा भरपूर सुंदर आहे, कारण कर्म हे प्रत्येकाच्या जीवनामध्ये आहेत. प्रत्येक व्यक्ती आपल्या स्वप्नांच्या मागे धावत असतो, तरीही आपले कर्म आपल्याला आडवे येतात. काहीही आपल्या जीवनामध्ये चांगल्या गोष्टी घडत नाही, संकटं सतत येत आहेत. प्रत्येकाला जीवन हे सुंदर जगायचं आहे. कोणालाही वाटत नाही की आपल्या जीवनामध्ये दुःख असावं, आजारपण असावं, आपल्या इच्छा ज्या काही आहेत त्या पूर्ण व्हाव्या असे प्रत्येकाला वाटतं. तेव्हा तुम्हीही पूर्णपणे हरला आहात असं वाटतं, जीवनामध्ये काहीही उरलं नाही, तेव्हा तुम्ही हे पारायण नक्की करा. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र अमृत ग्रंथाचे पारायण केल्याने पहिल्या दुसऱ्या दिवसामध्येच, ह्या पारायण काळामध्येच तुम्हाला तुमच्या इच्छा पूर्ण होतील. हा अनुभव मी तुम्हाला सांगते, कारण खूप असं जागृत हा ग्रंथ आहे. या ग्रंथाचे तुम्ही कधीही पठण करता तेव्हा तुम्हाला कधीही वाटणार नाही की हे ग्रंथ तुम्ही हे पारायण करत आहात हे पूर्ण व्हावे, कारण या ग्रंथाची तुम्हाला एवढी ओढ लागते की तुम्हाला तुमचं जीवनही सुंदर वाटेल. या कलयुगामध्ये आपण जीवन कसं जगावं, कोणते वाईट कर्म करू नये, आपण कोणते कर्म केले तर आपल्या जीवनामध्ये काय वाईट गोष्टी घडतात, या सर्व तुम्हाला समजतील. आपले गुरु आपल्याला कधी मिळतात, आपण जीवन जगतो तेव्हा आपण कोणत्या पद्धतीमध्ये जीवन जगावं, सर्व काही तुम्हाला मिळेल. तसेच तुमच्या मनामध्ये कितीही मोठ्यात मोठी इच्छा असो, लवकरात लवकर पूर्ण होते, शीघ्र फळ देणारा असं हा ग्रंथ आहे. खूप जागृत आहे, तुम्हाला अनुभव नक्की येतील. तसेच या पारायण काळामध्ये महाराज आपल्यासोबत असतात. दत्त महाराज आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपामध्ये वास करत असतात. तुमच्या इच्छा पूर्ण व्हाव्या, तुमच्याही घरामध्ये काही अडचणी असतील किंवा तुमचे स्वप्न पूर्ण होत नसतील, हे ग्रंथ तुम्ही पारायण नक्की करा. कारण हे पारायण करता तुम्हाला जास्त वेळही लागणार नाही किंवा जास्त तुम्हाला नियम हे पाळण्याची गरज नाही. नियम फक्त दोनच आहेत. गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर भरपूर नियम पाळावे लागतात. काही लोक भरपूर नियम आहेत, हे पारायण करायला जमत नाही किंवा भरपूर नियम आहेत हे भीती मनामध्ये ठेवून पारायण करत नाहीत, पण हे पारायण तुम्हाला खूप सोपं आहे. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र अमृताचे पारायण करण्यास खूप सोपं आहे. खूप जागृत असा हा ग्रंथ आहे. तुम्हाला मी स्वतः विश्वासाने सांगेल, तुमच्या इच्छा लवकर पूर्ण होतात. आतापर्यंत तुम्ही बरेच प्रयत्न केले आहेत, बऱ्याच सेवा केल्या आहेत. तुम्ही एक वेळा हे पारायण करा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. कारण मी स्वतः तुम्हाला विश्वासाने सांगते की खूप सुंदर असा ग्रंथ आहे तुमच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी. भरपूर वेळा काय होतं की जीवनामध्ये पूर्णपणे हरलात असं वाटतं, काहीही होणार नाही, संपलं आहे जीवनामध्ये, आता काहीही राहिलं नाही, तेव्हा तुम्ही श्रीपाद श्रीवल्लभ या ग्रंथाचे पारायण नक्की करा, तुम्हाला अनुभव येतील. तसेच स्वामी सेवा करत राहा. आपल्या जीवनामध्ये आपण देवाशी जेवढे जोडलं जातो तेवढे आपल्या संकट अडचणी कमी होतात, तसेच आपले स्वप्नही पूर्ण होतात, आपले जीवन सुंदर बनतं. निगेटिव्ह लोकांपासून आपण दूर राहतो, तसेच आपल्या घरामध्येही निगेटिव्हिटी राहत नाही, पूर्ण पॉझिटिव्ह माइंड राहतं. आपल्या डोक्यामध्येही कोणाविषयी वाईट विचार किंवा आपण कोणाचं वाईट करावं असे विचार मनामध्ये येत नाहीत. त्यासाठी स्वामी सेवा करा, दत्त महाराजांची सेवा करा, तुमच्या इच्छा लवकर पूर्ण होतील. खूप असा जागृत ग्रंथ आहे. तुम्ही हा ग्रंथ वाचन करता, पारायण करता तेव्हा तुम्हाला अनुभव नक्की येतील. तुम्हालाही अनुभव आले तर आपल्या या चॅनलवर कमेंटमध्ये तुमचे अनुभव शेअर नक्की करा, कारण आपण आपले जे काही अनुभव आहेत ते आपण इतरांना सांगतो, त्याचे पुण्य आपल्याला नक्कीच मिळते. कोणतीही सेवा, तुम्हीही सेवा करत असाल किंवा तुम्हालाही अनुभव आले असतील तर तुम्ही दुसऱ्यांनाही सांगा, कारण त्या लोकांच्या जीवनामध्येही, बऱ्याच लोकांच्या जीवनामध्ये अडचणी आहे, संकट आहेत, त्यातून ते अडचणी संकट दूर व्हावे यासाठीही तुम्ही त्यांना नक्की शेअर करा. तसेच तुम्ही हा ग्रंथ तुम्हाला कुठेही मिळत नसेल तर आपल्याच व्हिडिओवर तुम्हाला हा ग्रंथ मिळून जाणार आहे, तिथून तुम्ही घेऊ शकता. खूप चमत्कारी असा ग्रंथ आहे, तुम्ही हे पारायण नक्की करा, जीवनाचं सोनं होणार आहे. जीवनामध्ये कितीही मोठ्यात मोठी इच्छा असो तुमची, लवकरात लवकर पूर्ण होते. 7 दिवसाचंही करू शकता. हे पारायण कसं करावं हा व्हिडिओही आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.